नमस्कार, मी मनीषा गावडे, आदर्श गाव गावडेवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. सफेद सोनं नावानं ओळख असलेलं सुपरफूड म्हणजेच ऑयस्टर मशरूम. ह्या ऑयस्टर मशरूममध्ये कॅल्शियम, विटॅमिन्स, मिनरल्स आणि प्रोटीनचा भरपूर प्रमाणात नैसर्गिकरित्या साठा असतो आणि याच्या सेवनामुळे शरीराला खूप सारे फायदे असतात. शरीरातील कॅन्सरच्या पेशीसुद्धा याच्या सेवनामुळे अ, नष्ट होतात. ह्या ऑयस्टर मशरूमचं अ, खरेदी करणं जसं स्वस्त आहे, खाणं जसं सोपं आहे, तशीच याची शेतीसुद्धा खूप सोपी आहे. ही शेती बचत गटातील महिला, तरुण उद्योजक आणि शेतकरी बांधवांसाठी एक सुवर्ण संधी म्हणून ओळखली जाते. ही सुवर्ण संधी ज्या लोकांना घ्यायची आहे त्यांनी ट्रेनिंगसाठी संपर्क साधाल. याच्यामध्ये आम्ही तुम्हाला उत्पादन कसं घ्यायचं, मार्केटिंग कसं करायचं, पॅकेजिंग कसं करायचं आणि याचे काय काय फायदे आहेत हे सगळं दोन दिवसाच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सांगणार आहोत. संपर्कासाठी आपल्याला क्रमांक देत आहोत, त्याच्यावरती संपर्क करा. धन्यवाद.